या 5 वस्तू जवळ ठेवा, तुम्हाला पैसा कधीच कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ. या 5 वस्तू कायम सोबत ठेवाच, कधीच भासणार नाही आर्थिक चणचण. नोकरी व्यापारात लाभच लाभ. How to attract money in vastu. वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक ऊर्जेला खूप महत्त्व देण्यात आले आहे, ज्याचा आपल्या जीवनावर, मनावर आणि स्वभावावर सकारात्मक परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये दिशा, कोन आणि घरातील प्रत्येक गोष्टीला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. तसेच लक्ष्मी देवीची कृपा राहते. या वस्तू घरात ठेवल्याने संपत्ती मिळते. जाणून घेऊया त्याबद्दल. आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा तयार होत असेल तर प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात असे म्हटले जाते. जर तुम्हाला ही सतत पैशाची चणचण भासत असेल, नोकरी व्यवसायात अडचणी येत असतील तर वास्तुशास्त्रानुसार काही प्राचीन गोष्टी आपल्यासोबत ठेवल्याने फायदा होतो. तसेच लक्ष्मी देवीची कृपा राहते. या वस्तू घरात ठेवल्याने संपत्ती मिळते. जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर. 1. गुलाब. देवी लक्ष्मीला कमळासोबत गुलाबाचे फूल देखील अधिक प्रिय आहे. घरात गुलाबाचे रोप ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. घरात गुलाबाचे रोप ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. परंतु गुलाब बेडरूममध्ये ठेवू नका. 2. हळदी. हळदीचा संबंध भगवान विष्णूंशी जोडण्यात आला आहे. असे म्हटले जाते की भगवान विष्णूंचे वास्तव्य हळदीत असते. त्यामुळे देवी लक्ष्मी आणि विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हळदी तिजोरीत ठेवायला हवी. कवड्या. ज्योतिषशास्त्रानुसार कवड्या हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जाते. याची उत्पत्ती समुद्रातून झाली आहे. अशा वेळी पैसे मिळवण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग मानण्यात आला आहे. 5 कवड्या घेऊन त्यावर हळदीचा टिळा लावा आणि मंदिरात देवी लक्ष्मीजवळ ठेवा. चांदीचे नाणे. चांदीचे नाणे अत्यंत शुभ मानण्यात आले आहे. चांदीचा संबंध चंद्रदेवाशी आहे. यामुळे तुमचे मन शांत राहील. योग्य निर्णय घेण्यास सक्षम व्हाल. यामुळे तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. चांदीचे नाणे घरातील तिजोरीत किंवा पैसा ठेवतात त्या ठिकाणी ठेवायला हवे. श्री भगवद्गीता. वास्तुशास्त्रानुसार श्री भगवद्गीता घरात ठेवल्याने व्यक्तीचे जीवन प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू लागते. तसेच यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढेल. श्री स्वामी समर्थ.